रामकृष्ण हरी मंडळी, आज आपण संत तुकाराम महाराजांचा अभंग पुढें गेले त्यांचा शोधीत मारग याचे आज निरूपण, याचा भावार्थ आज आपण बघणार आहोत. तर मंडळींनो, या अभंगाचा भावार्थ बघण्या अगोदर याच अर्थाची एक कथा आपण पाहणार आहोत. या कथेमुळे हा अभंग समजून घेण्यासाठी आपल्याला सोपा होईल. तर चला अगोदर आपण ही कथा बघूया आणि त्यानंतर या अभंगाचा भावार्थ. कथेला सुरुवात करण्या अगोदर जर आपण या चॅनलवरती नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉन क्लिक करा, जेणेकरून असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ, कथा, अभंग तुमच्यासाठी सर्वात आधी येतील. आणि हो, तीन पवित्र शब्द म्हणजेच रामकृष्ण हरी लिहायला विसरू नका. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. एका खेडेगावात विनायक नावाचा एक तरुण राहत होता. स्वभावाने चांगला, प्रेमळ, पण त्याच्या आयुष्यात त्याला काहीतरी कमी असल्याचं वाटायचं. मनात कायम एक प्रश्न असायचा, खरं सुख कशात आहे? एक दिवस गावामध्ये एक साधू येतात. डोक्यावर टोपी, अष्टगंध टिळा आणि हातात टाळ. ते गावात येताच त्यांचं अभंग म्हणणं सुरू होतं आणि त्या अभंगामध्ये म्हणतात, पुढें गेले त्यांचा शोधीत मारग, चला जाऊ माग घेत आम्ही. विनायक तो अभंग त्या ओव्या ऐकतो. विनायकाच्या मनामध्ये त्या ओव्या, तो अभंग फिरत असतो. त्याला रात्रभर झोप येत नाही. त्याचा जो प्रश्न होता की खरं सुख कशात आहे, तो अजून त्या प्रश्नामध्ये अडकून जातो. तो दुसऱ्या दिवशी बाबांना भेटण्याचा विचार करतो. जे साधू महाराज, जे बाबा गावामध्ये आले होते त्यांना भेटण्याचा विचार करतो. तो त्या महाराजांकडे जातो, म्हणतो, हे बाबा, हे सगळं चांगलं वाटतंय, पण खरंच काय केल्याने मला मनाला शांती मिळेल? ते साधू महाराज, ते बाबा हसले आणि म्हणाले, बाळा, संतांनी दाखवलेला मार्ग सोपा आहे, जो की आनंदी राहण्यासाठी आपल्याला उपयोगी आहे. त्यांचे चरण, त्यांचे पाय वंदन कर, त्यांची सेवा कर, उष्ट मान्य कर, अहंकार जुगार, मग त्या सेवेतून तुझं प्रारब्ध जळेल, जणू पूर्वकर्माची होळीच होईल.
पुढे विनायक त्या बाबांना विचारतो, बाबा, साधू सेवा, संत सेवा म्हणजे नेमकं काय हो आणि कशा प्रकारे करायची? संत म्हणजे नामस्मरणात रंगले, त्यांच्या मागे चाल. त्यांनी गोविंदाचं नाम घेतलं, चिंतन केलं आणि जग बदललं. तूही तेच कर. हीच खरी संपत्ती, हेच खरे भांडवल आहे. विठोबाला आपलंसं करायचं असेल तर त्याच्या नामात हरवून जा, गुंतून जा. नंतर विनायक पुन्हा आपल्या घरी येतो. घरी आल्यानंतर आता त्याचा नित्यनियम सुरू होतो. तो रोज सकाळी उठून विठ्ठल विठ्ठल म्हणतो. गावातले वृद्ध, गरीब यांची सेवा करतो. घरात संत तुकारामांची गाथा आणतो आणि ती रोज पठण करतो. मनात खंत नाही, मागणी नाही, केवळ समर्पण. एकदा त्याला वाटतं, खरंच हेच खरं सुख आहे. आता मी संतांच्या पावलावर पाऊल टाकून पुढे जाणार. वर्षभरात तो पूर्ण बदलतो. बाहेरून तोच, पण आतून शांत, समाधानाने भरलेला. गावकरीही म्हणू लागतात, विनायक बदललाय. आता तो खरंच संतांचा माग घेणारा, त्यांच्या मार्गावर चालणारा वाटतो. तुका म्हणे घालू जीवपणा चिरा, जाऊ त्या माहेरा निजाचिया. विनायक म्हणतो, मी आता माझ्या माहेरी म्हणजे विठोबाच्या चरणी पोहोचलो आहे. हीच खरी मुक्ती आहे. मंडळीनो, आपल्याला या कथेतून काय शिकायला मिळालं बरं? तुम्हाला काय वाटतं? तुम्ही कमेंट करून नक्की सांगा, तुम्हाला नेमकं काय शिकायला मिळालं. तर या कथेचा उद्देश, या कथेचा संदेश जो आहे तो म्हणजे संतांचा मार्ग पवित्र आणि सहज म्हणजे सोपा आहे. संत सेवेतून अहंकार नष्ट होतो. नामस्मरण म्हणजेच सर्वोच्च साधना आहे. अंतर्मुख होणं हाच खरा प्रवास आहे. तर मंडळीनो, ही अशी कथा होती आणि या कथेतून आपल्याला भरपूर असं काही शिकायला मिळालं. आता आपण जो अभंग निरूपणासाठी, भावार्थासाठी बघणार आहोत तो म्हणजे पुढें गेले त्यांचा शोधीत मारग. तर चला भावार्थ बघण्यासाठी सुरुवात करूया. पुढें गेले त्यांचा शोधीत मारग, चला जाऊ माग घेत आम्ही. तुकाराम महाराज म्हणतात की जे संत आधीच मुक्तीचा मार्ग गाठून गेले, जसे ज्ञानेश्वर, संत नामदेव, एकनाथ, चोखामेळा, नरहरी, त्या संतांनी जो मार्ग दाखवला आहे त्याचा आपण शोध घेऊ. त्यांनी जसा आध्यात्मिक मार्ग धरला तसा मार्ग आपणही अनुसरूया. ते म्हणजेच आपले आदर्श. त्यांनी दाखवलेल्या वाटेवरूनच आपला प्रवास सुरू करूया.
वंदू चरण रज सेवू उष्टावळी, पूर्वकर्मा होळी करुणी सांडू. या संतांचे पायधूळ सुद्धा, त्यांची पायाची धूळ सुद्धा वंदनीय आहे. त्यांच्या वापरलेल्या वस्तू किंवा अन्नाचे उष्टे सेवन करणे ही भक्तीचे साधन आहे. त्यातून अहंकार नाहीसा होतो आणि पूर्वजन्मीच्या पापांचे क्षालन होते. अग्निप्रमाणे ती कर्मे जळून जातात. या विनम्र सेवेमुळे आपले मन शुद्ध होते आणि आपण भक्ती मार्गाला पात्र होतो. अमुप हे गाठी बांधू भांडवल, अनाथा विठ्ठल आम्हा जोगा. ही आत्मज्ञान आणि भक्ती यांची संपत्ती ही खरी अमूल्य भांडवल आहे. हे आपण हृदयाशी घट्ट बांधून ठेवले पाहिजे. जेव्हा आपण या आध्यात्मिक भांडवलासोबत पुढे जातो तेव्हा विठ्ठलही आपल्याला आपलासा करतो. जो कोणालाही नाही तो अनाथांचा नाथ विठोबा आपला होतो. अवघे होती लाभ एकाया चिंतने, नाम संकीर्तने गोविंदाच्या. फक्त भगवंताच्या चिंतनात राहिलो, त्याच्या नामाचा जप केला तर सगळे लाभ आपोआप मिळतात. म्हणजे बाह्य सुख, अंतःकरणाची शांतता, आत्मशुद्धी हे सगळे नामसंकीर्तनाने साध्य होते. दुसऱ्या कुठल्याही साधनांची आवश्यकता उरत नाही. जन्ममरणाच्या खुंटतील खेपा, होईल हा सोपा सिद्धपंथ. या भक्तीच्या मार्गाने जन्ममरणाच्या फेऱ्या संपतात. माणूस जेव्हा भगवंताच्या नामात रमतो तेव्हा तो संसाराच्या बंधनातून मुक्त होतो. आणि जरी हा मार्ग ऐकायला मोठा वाटला तरी प्रत्यक्षात तो अत्यंत सोपा आहे. कारण इथे केवळ प्रेम, श्रद्धा आणि नामस्मरणाची गरज असते. तुका म्हणे घालू जीवपणाचिरा, जाऊ त्या माहेरा निजाचिया. तुकाराम महाराज शेवटी म्हणतात, आपण या भक्ती मार्गासाठी आपले सर्वस्व पणाला लावूया. आपला जीव देखील जर लागला तरी मागे हटायचं नाही, कारण या मार्गाने आपण त्या माहेरा म्हणजेच परधामात भगवंताच्या सानिध्यात पोहोचू शकतो. तेच आपले खरे घर आहे, जिथे आत्मा कायमचा विसावतो. हा अभंग म्हणजे संतांनी दाखवलेल्या मार्गाचा पाठपुरावा करावा, त्यांच्या सेवेत स्वतःला झोकून द्यावे, त्यांच्या उपदेशाचा आणि नामस्मरणाचा आधार घ्यावा असे स्पष्ट संदेश देतो. संतांचे उष्टेही वंदनीय मानावे, कारण त्या सेवेमुळेच आपले प्रारब्ध कर्म नष्ट होते. या मार्गाने चालताना जीव गेला तरी हरकत नाही, कारण त्यापुढे माहेर म्हणजेच मोक्ष, विठ्ठलाचे चरण आपली वाट पाहत आहे.
मंडळींनो, या अभंगाचा भावार्थ, या अभंगाचे निरूपण तुम्हाला कसे वाटले कमेंट करून नक्की सांगा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत रामकृष्ण हरी.